नमस्कार, तर आज आपण करतोय देगी मटार मसाला. साधी, सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी जिरे, बडीशेप आणि काही खडे मसाले घेतलेले आहेत, ते आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. हे मसाले आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि भाजून घेतल्यानंतर हे मी आता वाटून घेणार आहे. चला तर मग हा मसाला आपला तयार झालेला आहे. त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 2 कांदे असे चिरून घातलेले आहेत आणि हे कांदेही आपल्याला छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर बदललेला आहे, छान गोल्डन ब्राऊन कांदे झालेले आहेत. तर आपण हे आता काढून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा कांदा मी काढून घेते, कारण याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण हिरवी मिरची घालणार आहोत आणि 2 मोठे चमचे इतकं दही घेतलेलं आहे. दही हे ताजंच वापरायचं आहे, खूप दिवसाचं दही वापरायचं नाही. आणि खूप सारी कोथिंबीर. आता याचं आपण वाटण करून घेऊया. चला, आपलं वाटण तयार आहे. इथे पॅनमध्ये मी 2 मोठे चमचे इतकं तेल घेतलेलं आहे आणि यामध्ये बारीक चिरून आपण आलं आणि लसूण घेतलेला आहे. हे छान परतून घ्यायचं आहे. आलं लसूण एखाद 2 मिनिट परतल्यानंतर यामध्ये आपण ताजे सोलून घेतलेले वाटाणे घालणार आहोत आणि तेही एखाद मिनिट छान परतून घेणार आहोत. आता वाटाणा छान परतून झाल्यानंतर यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालणार आहोत. वाटणामध्ये आपण दही वापरलेलं आहे, त्यामुळे वाटण घालताना गॅस मध्यम किंवा मंद आचेवर ठेवायचा आहे. हे छान वाटण आपण परतून घेऊया. इथे 2 मिनिट मी छान वाटण परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. हा आपण तयार करून घेतलेला मसाला आहे. हे मी 3 छोटे चमचे इतका मसाला हा वापरलेला आहे. तसेच हळद, लाल तिखट मी थोडं जास्त घातलेलं आहे, धने पावडर, कारण मला भाजी थोडी तिखट करायची आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता लाल तिखट, आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. हे मसालेही आपण छान परतून घेऊया.
चला तर मग मसाला छान परतून झालेला आहे. आता यामध्ये आपण 1 कप इतकं पाणी घालून घेणार आहोत. एकदा मिक्स करूया. आणि आता झाकण ठेवून ही भाजी आपल्याला 5 ते 6 मिनिट शिजवून घ्यायची आहे. तर 5-6 मिनिटानंतर भाजी आपली छान शिजलेली आहे. यामध्ये आपण कसुरी मेथी घालणार आहोत. पुन्हा एकदा मिक्स करूया. आणि आपला देगी मटार मसाला तयार झालेला आहे. त्यावर आपण थोडी कोथिंबीर घालून घेऊया. आणि हे घ्या, तयार झाली आपली भाजी. एकदा ट्राय करून पहा आणि आपण पुन्हा भेटूच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.